पत्रकार बांधवांनो, मी सचिन शशिकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य व माझे सहकारी सदस्य कविता भूषण चौधरी. आज अ, पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की माझ्या वार्ड क्रमांक दोनमध्ये विकास कामांसंदर्भात मला पत्रकार परिषद घ्यायची होती. विकास कामं माझ्या वार्डामध्ये विकास कामं करणे खूप गरजेचे आहे. आज माझ्या वार्डात मी वारंवार ग्रामपंचायतकडे अर्ज करतो आहे की माझ्या वार्डात विकास कामं करा म्हणून, तरी माझ्या वार्डात विकास कामांना विरोध होत आहे. सरपंचांना सांगितलं, मासिक मिटिंगमध्ये सांगितलं, मासिक मिटिंगमध्ये विरोध होतो. का होतो हे मला कारण माहीत नाही. त्यांचं म्हणणं आहे की बा वार्डामध्ये प्रत्येकाच्या वार्डात कामं करा. त्याच्यानंतर अं, मी फेब्रुवारी महिन्यात अर्ज केलेला आहे, ज्या मार्च महिन्यात अर्ज केलेला आहे, अं, एप्रिल महिन्यात केलेला आहे अर्ज, तरी माझ्या अर्जाकडे दुर्लक्ष होत आहे. मी बी डी ओ साहेबांकडे सुद्धा अर्ज केलेला आहे विकास कामासंदर्भामध्ये. विकास कामांना मुद्दाम अडथळा येतो आहे का हे मला शंका वाटते. गावामध्ये वार्ड क्रमांक दोन हा खूप मोठा वार्ड आहे. या वार्ड क्रमांक दोनमध्ये सर्व शासकीय कार्यालय सुद्धा आहे, ग्रामपंचायत कार्यालय आहे, तलाठी कार्यालय आहे, त्यानंतर जिल्हा परिषद शाळा सुद्धा पण आहे, अंगणवाडी आहे. आज तसं जर बघितलं तर वार्डात एवढे कामं बाकी आहे. आज माझ्या वार्डात सात धापे तुटलेल्या अवस्थेत आहे मेन रोडवरती. महिला शौचालयाची एवढी दुरवस्था झालेली असून की त्या महिलांच्या शौचालयावरचा स्लॅब कोसळलेला आहे. पुरुष शौचालय सुद्धा पूर्ण क्लोज झालेलं आहे. उत्तम मधुकर चौधरी यांच्या घराजवळचे जे शौचालय पुरुषांची ते पूर्ण क्लोज झालेली आहे. मी आज माझ्या वार्डात मी एवढं सक्षमपणाने कामं करण्याचा प्रयत्न करतो. आज कोणाचीही तक्रार माझ्याकडे आली माझ्या वार्डातल्या लोकांची तर मी तिथं हजर राहतो. तिथं समस्या काय असते ते सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करतो. तरी माझ्या वार्डात मी विकास कामांसाठी, फक्त विकास कामांसाठी मी प्रयत्नशील आहे. आणि माझ्या वार्डातल्या जनतेने माझ्यावरचे जो विश्वास दर्शवलेला आहे विकास कामं करण्यासाठी, ते मी माझ्या वार्डातल्या जनतेचा विश्वासघात करू शकत नाही. माझ्या वार्डातील जनतेला फक्त विकास हवा आहे बस. आणि दुसरी गोष्ट अशी येते की बा नवीन आम्ही जे बॉडी निवडून आलेलो आहे त्या बॉडीमध्ये सर्व यंग जनरेशन आहे, पूर्ण यंग जनरेशन आहे. फक्त एक दोन सदस्य सोडलं तर बाकी सगळं यंग आहे. आज आम्हाला म्हणजे एवढी सुवर्ण संधी आलेली आहे गावासाठी, गावाचा विकास करण्यासाठी, की एवढी संधी यंग जनरेशनला कुठे कुठेच आलेली नसणार. तरीही आपण विकास कामं करू शकत नाही याची खंत मला स्वतःला आहे. आज माझ्या जन वार्डातल्या जनतेला मी विकास कामांसंदर्भापासून वंचित ठेवतोय असं मला स्वतःला जाणवत आहे की मी माझ्या वार्डातल्या जनतेला विकास कामासंदर्भात हे करू शकत नाही. आज फुलगाव गाव म्हणजे एवढं मोठं गाव असून आज आम्हाला निवडून येऊन दोन वर्ष झालेले आहे. आज दोन वर्षामध्ये गावात एकही कुठं विकास काम झालेलं नाही आहे. आता ह्या विकास कामांना कोण अडथळा आणतंय ते त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे की या कामांना विरोध कोण करतंय विकास कामांना.
आज कमीत कमी दोन वर्ष झाले, दोन वर्षात एकही काम नाही झालेलं आहे. आज आपलं गाव हे फुलगाव आदर्श गाव आहे. आदर्श गावामध्ये आज तसं जर बघितलं तर आज निधी एवढा खूप अं, येऊन खर्च व्हायला पाहिजे होता, विकास कामं खर्च व्हायला पाहिजे होते, प्रत्येक वॉर्डात विकास कामं व्हायला पाहिजे होते, पण तसं झालं नाही आहे. कोणाचा विरोध आहे, काय विरोध आहे? आमच्या गावाचं राजकारण आज एवढं गलिच्छ राजकारण झालेलं आहे की कोणत्याही पातळीवरती जाण्याची हे आहे राजकारण, म्हणजे गलिच्छ राजकारण झालेलं आहे आमच्या गावातलं. कोणत्याही कामाला विरोध विरोध विरोध, पूर्ण विरोध चाललेला आहे. त्याच्यामुळे कोणत्याही विकास कामाला पूर्ण ब्रेक लागून गेलेला आहे. दोन मधील जनतेला माझं फक्त हात जोडून विनंती आहे की जर ग्रामपंचायत स्तरावरून जर विकास कामे नाही झाले तर माझ्याकडे फक्त आता दोनच पर्याय शिल्लक राहिलेले आहे. एक तर मी विकास कामांसाठी आंदोलन करणे, नाही तर स्वखर्चाने कामं सुरुवात करणे. हे माझ्याकडे दोनच पर्याय शिल्लक राहिलेले आहे. आणि हे जर मी करू शकलो नाही तर मी माझ्या जनतेला, वार्डातल्या जनतेला विकास कामांपासून वंचित ठेवतोय असं मला स्वतःला खंत राहील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.